और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर गुन्हे शाखेने एका नायजेरियन डीलरसह 5 जणांना अटक केली आहे. त्यांच्याकडून 26,61,000 रुपये किमतीची 131 ग्राम MD powder हस्तगत करण्यात आली आहे. आरोपींमध्ये एका महिलेचा देखील समावेश आहे. मिळालेल्या माहितीनुसार सोमवारी दुपारी 4 वाजताच्या सुमारास गुन्हे शाखेचे पोलीस हवालदार राजेंद्र रघुनाथ थोरवे यांना नेवाळी चौकाकडून कटईकडे जाणाऱ्या रस्त्यावर एका महिलेकडे मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थ असल्याची माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे वरिष्ठ पोलीस निरीक्षक योगेश आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीरंग गोसावी, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण खोचरे, पोलीस अंमलदार राजेंद्र थोरवे, गणेश गावडे, योगेश वाघ, शेखर भावेकर, सुरेश जाधव, मंगेश जाधव, रितेश वंजारी, प्रसाद तोंडलीकर, संजय शेरमाळे, विक्रम जाधव, रेवणनाथ शेकडे, मीनाक्षी खेडेकर, मनोरमा सावळे, कुसुम शिंदे, अविनाश पवार यांच्या पथकाने सापळा रचून बंद पडलेल्या देवांश ढाब्यासमोर सापळा रचला. सापळ्यात नौशीन मेनुद्दीन शेख या महिलेला पोलिसांनी ताब्यात घेतलाय. तिच्याकडे केलेल्या तपासणीत 71.3 ग्रॅम MD हा अंमली पदार्थ बेकायदेशीररित्या विक्री करण्याच्या उद्देशाने ठेवलेला आढळला. या प्रकरणी हिललाईन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करत तपास सुरू केलाय. महिलेने अंमली पदार्थ हा इम्रान हबीब खान याच्याकडून विक्रीसाठी घेतल्याचं सांगितलंय. त्यानंतर पोलिसांनी इम्रान खानलाही अटक केली आहे. त्याने दिलेल्या माहितीवरून हैदर अली, जमील अहमद शेख, सिराज राजा शेख, चुक्स ऑगबोना, अजाह या 3 जणांना ताब्यात घेतलंय. या कारवाईत एकूण 26,61,000 रुपये किमतीची 131 ग्रॅम MD powder हस्तगत केली आहे. या गुन्ह्यातील 4 पुरुष आरोपी हे नालासोपारा येथील राहणारे असून महिला नौशीन शेख ही मुंब्र्याची रहिवाशी आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक प्रवीण खोचरे करतायत. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.